बसलोय मस्त बोंबल्या तोडायला. त्याचे पहिलं आपण तोंड, नंतर शेपटी, मम्मी नंतर साफ करेल. तुम्हाला दाखवतो बघा या कंटिन्यू, कारण की ही लोक काही काम करत ना, काम मलाच करायला लागतात. आता आमची सुंदरी पाणी घेऊन चालले मस्तपैकी. हा बघू शकता किती बॉल आहेत. हे बघा पत्रावर, पूर्ण पत्रावर सर्व ते आमचेच बॉल आहेत. हे बघा सुरुवातीपासून याच बाजूला जेवढे बॉल आहेत तेवढे याच बाजूला आहेत. बोला ना 100-150च्या वरती बॉल आहे, त्याच्यावरती इथंच आहेत. <laughs> सावाज होतो त्याच्यावर डेंजर तो गेला. आणि एक बघ तरी जिवंत आहे बघा अजून, तो तिथं वाटच बघतो महाराजी. तरी तंगड्यावरती गेले ना त्यांनी तीन चारही टेन्शन नाही ठेवला. बघ आला बघा जवळ. लगेच नाही चला युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता तुम्हाला दाखवतो मम्मीने मस्त चिकन मॅरिनेट करून घेतलं पीस तलायला. हे बघा मस्त. मी झालं, मला झाला उशीर, कारण की रात्री लेट झोपलो ना, त्याच्यामुळे उशीर झालाय. आता वाजलेत 12. मस्त असं चिकनचे पीस तळून घेईल आणि नंतर जेवताना तुम्हाला दाखवतो आज जेवण्यासाठी काय आहे ते. फायनली मम्मीनी मस्त तळून घेतले आणि आता बसले दाखवतो तुम्हाला बोंबल्या तोडायला. हे बघा बोंबल्या तोडायला घेतल्यात, नानाने आणल्यात सुकापूरवरून. आणि इकडे जवला सुद्धा आणलं, जवलाच होता, मस्त सुकट ठेवले उन्हामध्ये. आणि हे बघा खेळायला गेलेत मगासपासून ना टीव्ही खेळ टीव्ही खेळ तेच चालू आहे. आता कुठंतरी चाललेत सर्वजण मिळून. बघा काय करतील सांगू शकत नाही. हे चल सुहानीवरती चल, ऊन बघ. सुहानीला बोलवलं आणि यांनी लावले कोणाच्या तरी लग्नाची राहुल ड्रमर त्याचे व्हिडिओ लावले योगेश समोर. तर चला आता आतमध्ये जाऊ आपण पटापट. मम्मीला सांगितले जेवायला वाढायला, जेवायला वाढते तर दाखवतो तुम्हाला. या तर मस्त इकडे बघा पीस तळून घेतले, मगाशी बोललो ते. इकडे भात आणि इकडे दुसरं काय चिकनच असेल मला तर. मस्तपैकी चिकन आहे. पटापट घेतो आणि मग डायरेक्ट जेवायला जातो. बसलोय मस्त बोंबल्या तोडायला. त्याचे पहिलं आपण तोंड, नंतर शेपटी, मम्मी नंतर साफ करेल. तुम्हाला दाखवतो बघा या कंटिन्यू, कारण की ही लोक काही काम करत ना, काम मलाच करायला लागतात. चला पटापट तोडून तोडतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. आपले सर्व बोंबल्या तोडून झाल्यात, अर्ध्या मम्मीने तोडल्यात ते तुम्हाला दाखवलं आधीच्या. नंतर जेवढ्या झाल्या तेवढ्या मी तोडल्या जेवल्यानंतर. म्हणजे मी आणि मम्मी असं दोघं जण तोडतच असतो काही ना काही. म्हणजे आपलं जे पण सुकी मच्छी असते ती वाकट्या झाल्या, सुकट त्या आपल्याला मोडता येत नाही, सुकट आणि जवला वाकट्या, Bombil आणि बोंबल्या हे मी तोडून देतो, कारण की हे कसं इझी पडतं तोडायला. सुकट वगैरे ते माझ्या हाताला जात, बोटामध्ये जातं त्यांचे ते, म्हणून मी ते तोडत नाही. आता आपलं काम आहे तर काम करून येतो. आणि मम्मीला गिफ्ट घेऊन आलोय, तो ब्लॉग जर बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा. चला दाखवतो तुम्हाला या आज काय घडणार आहे पूर्ण. बघू शकता किती बॉल आहेत, हे बघा पत्रावर, पूर्ण पत्रावर सर्व ते आमचेच बॉल आहेत. हे बघा सुरुवातीपासून याच बाजूला जेवढे बॉल आहेत तेवढे याच बाजूला आहे. बोला ना 100-150च्या वरती बॉल आहे, त्याच्यावरती इथंच आहेत. काम संपून मी तुषार त्यांच्या वरती गेलो होतो, इथं इकडे रूम बांधायला घेतलं त्यांनी. आणि याच्या पत्रावरती तुम्हाला बॉल दाखवले 100-150च्या वरती आहेत. मग अशी दाखवले मी बॉल, कारण की वरती कसं कोणाला चढवायला पण भीती वाटतं, पावसाला पडले तर पडले. त्या दिवशी वारा पाणी आलं होतं ना बघा, वादळ, त्या दिवशी खूप सारे बॉल खाली आले. आणि आता मला एक बॉल भेटला, वरती गेलो होता टेरेसवर, तो काढलाय. तर आपला दुसरा काय काम आहे तो करून घेतो. आता आमची सुंदरी पाणी घेऊन चालले मस्तपैकी, हा पाणी घेऊन चालले. आणि आपल्याकडे इलेक्शनचा एक ब्लॉग आहे, म्हणजे इलेक्शनच्या दिवशी मी ब्लॉग शूट केला होता, असाच नॉर्मल ब्लॉग आहे डेलीसारखा, पण जास्त काय नाही त्याच्यामध्ये. पण तो पण तुम्हाला बघायला भेटेल येत्या 2 दिवसामध्ये, म्हणजे रिझल्ट लागल्याच्या नंतर 4 तारखेला, आजची 2 तारीख आहे, परवा भेटेल मला तर वाटतं 4 तारखेलाच बघायला भेटेल असं बघूया. आता एडिटिंग बाकी आहे त्याची, मी एवढे दिवस शूट केलं पण एडिटिंगच नाही केला, शूट करून तसाच ठेवलेला. आणि बघा पाणी देऊन आली मस्तपैकी. हा मग तुला बोललो ना तांब्यात घेऊन ये म्हणून. चला तिला पाणी आणायला सांगितलं आणि लाईट सुद्धा लावून येतो मी पटकन. लाईट सुद्धा लावली मस्तपैकी. आणि आता अंगणामध्ये उजेड होता, पप्पा करताय अंगण साफ, म्हणजे झाडू मारताय. ते बाजूला मी नाही दाखवत तुम्हाला, जाऊन दे, पूर्ण धुल येईल म्हणून दाखवत नाही, धूल माझी अंगावर उडत आहे. काही पोचलं पिऊनचे, पण पिऊसा गेल्यात कराव्याला, त्यांच्या मामाची इथं वंच लग्न आहे. मी तुम्हाला आधी पण सांगितलं, आईची तब्येत बिघडली म्हणून मी आज पिऊ संजय झालो. तिला बोललो तो शेड बांधायला घेतले ना मस्त, म्हणजे गार्डन वगैरे करायला, भाजी वगैरे लावायला, तिच्यामुळे तिची तब्येत बिघडली. 2-3 दिवस झाले, त्या दिवशी पण कमी होती, आता झाले वाटतं, दाखवतो या तुम्हाला. गाईस पिऊ होती आईच्या सोबत, कारण की आईची तब्येत बिघडली, मला वाटले पिऊ पण गेले की काय लग्नाला, पण भावीन शिर्डी वगैरे एकविरा तसं ताई संच्यासोबत फिरायला गेले, कारण ताईची अॅनिव्हर्सरी पण आज आहे आणि बर्थडे वगैरे होता ना, म्हणून ते फिरायला गेलेत. मी सुद्धा चाललेलो आणि ही बघा पिऊ आईचीसाठी थांबले, मस्त लग्नाला कपडे वगैरे घेतले पण आईचीसाठी थांबले ना. चला आता आपल्याला एक काम आहे, तो काम करायचं आहे म्हणून मी चाललो आहे घरी, परत नाक्यावर जायला लागेल, दाखवतो तुम्हाला. आता कुत्रा उंदरांना मारताय दोघं मिळून, तेव्हा दोघं आले ते दोघं, एक इथं आहे, एक इथं आहे आणि एक तो तिकडे आहे. डेंजर. यो यो पकड याला, याला पकड पकड.
बघ, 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 उंदीर उंदीर पण त्याच्याशी फाईट घेतोय, डेंजर. तो उंदराने कसा टोन हे केले बघा. चावायचं होतं त्याच्यावर, डेंजर. तो तो गेला. आणि बॉक्सर मी त्याला बाहेर काढला, म्हणजे मी काढून दिला, कारण की ना गाड्यांच्या पूर्ण वाट लावल्यात. किती खाणं टाकलं, काय केलं तरी नाही. काय काय कुठून दोन होते, एक इकडे पळाले याच्यामध्ये आणि एक बघ तरी जिवंत आहे बघा अजून. तो तिथं वाटच बघतो मारायची, तरी तंगड्यावरती गेले ना त्यांनी तीन चारही, टेन्शन नाही ठेवला. बघ आला बघा जवळ. तो तो पण चावतो नाही, पण चावतो त्याला. डेंजर उंदीर होते. चला तर मस्त जेवण करून झालं, आता चालू चालायला. तुषार गेलो होतो शर्ती ना मगाशी, म्हणून खिडकाळीला शर्ती होत्या रामश्याम मैदान, जिथे आम्ही जातो मुठे पकडायला. खूप लोकांना माहिती आहे जागा, पण काय सांगू यावर्षी किती मोठे भेटतात ते तुम्हाला दाखवेलच नक्की. पण यावर्षी आम्ही खूप सारे मोठे पकडण्याचा नक्की प्रयत्न करू आणि आमच्या फॅमिलीला वाटू पण तेवढंच. गेल्या वर्षी आम्ही 4मध्ये डिवाईड केले होते, तरी पण 40-40 आले होते एकेकाला. आम्ही चौघ जण होतो. आता या वर्षी किती जण जाऊ त्याच्यावर डिपेंड आहे. जेवढे कमी जास्त जाऊ ना तेवढं जास्त भेटणार, कारण की कसं पटापट पकडायला भेटतात. नाहीतर मग पाऊस गेला ना मग डायरेक्ट आतमध्ये बिलामध्ये, मग त्याला पाणी टाकून टाकून काढावं लागतं, कधी कधी हात घालावं लागतं. दाखवेन तुम्हाला मी. चला चालून घेतो थोड्या वेळ आणि मग पुन्हा तुम्हाला भेटतो. तर काही आज जाम ट्रॅफिक झाले आणि आमच्या गावामध्ये जिथं क्रिकेट ग्राउंड आहे ना तिकडे साखरपुडा आहे खाडी गावातल्या मुलीचा, म्हणजे चैतालीच्या मैत्रीण चैताली भेटली होती मला, पण तिथं काही ती गेली नाही, ती गेली होती बारशाला. आणि दिव्या रोडला रोडचा काम चालू आहे, त्याच्यामध्ये रोड अरुंद झाला आहे आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक. आणि 3 दिवस ट्रेन बंद असल्या कारण म्हणजे चालू होत्या अर्ध्या काही ज्या बंद होत्या त्याच्यामुळं बस जास्त सोडलेल्या, त्याच्यामुळं पण ट्रॅफिक झाले. आणि आज रोड पूर्ण म्हणजे कंटिन्यू गाड्या चालू आहेत, थांबतच नाही. आणि रोड क्रॉस करायला पण भीती वाटते, कारण एवढे सुसाट आहेत. कारण ज्याला जशी गाडी म्हणजे रोड खुला भेटतो तेवढा तो सुसाट निघतो, म्हणजे जेवढं लवकर घरी जाय. पण माझं सांगायचं एवढंच मत आहे, हळू जा, 5 मिनटं उशीर झाला काही फरक नाही पडत. समजा जर हाच तर थोड्या दिवसात पावसाळा येईल, गाड्या स्लो चालवा, कारण की स्लिप मारायचा खूप जास्त रिस्क असतो गाड्या स्लिप मारायचे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. चला गेट वगैरे लावून घेतो आणि मग तुम्हाला गेट लावून झालं कारण की कार्तिक आला नाही, त्यामुळे एकच लाईट बंद करतो, वरची खालची लाईट चालू ठेवतो. तो येईल तेव्हा बघू. आणि तुम्हाला आता कालोख दिसला असेल, आता पुन्हा ब्लॉग चालू केला तेव्हा तो उजेड आलाय. बघूया आलाय की नाही, कारण की आला तर चप्पल तर दिसत नाही त्याची. नसेल आला तर मग पुन्हा जाऊ, लाईट बंद करू आणि मग ब्लॉग. चला तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.